श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आता मुलांना घेऊन चाललेले आहे मी गार्डनला.
आपका
हाँ, हो गया तब मैं उधर जाऊंगा, तब फिर होगा ना, हो गया.
जाओ फिर उधर.
क्या?
जाओ.
और मेरा हो गई ना नहीं तो.
क्या?
मेरा हुआ ही नहीं.
आई गो, मला अजून पडल्यासारखं वाटतंय. मी ना ह्याच्यावरती खेळत होते म्हणजे आणि ह्यांनी हे हे चालवत होते. अजूनही मला असं वाटतं मी पडले.
काय बनवते? काय बनवते?
आज नवीन रेसिपी, डाळ बट्टी. बघूया कशी बनतीये. असं पाणी आहे ना, हे हे उकळायला ठेवलंय. याच्यात हे असे गोळे टाकणार पिठाचे.
मी पण मदत करणार.
तू पण मदत करणार? कशासाठी?
मीच करणार.
हो, ओले माझे सोना ते. हा, ते बनलं की मी तुला सांगते, मग तुम्हाला मदत करायला आहे, ओके? तर ही रेसिपी मी यूट्यूबला बघितली होती सांगायचं म्हणलं तर. आणि तशी जमते का नाही माहिती नाही मला. आणि बाहेर ते जिऱ्याचं पॅकेट आणले ते आणा. खूप सारा हिरवी मिरची. भरपूर जणांचं म्हणणं आहे माझे ब्लॉग चालत नाहीत, कारण मी रोज टाकत नाही म्हणून चालत नाही ब्लॉग, बरं का? ओके. मागे सर, तू मागे सर बस. मागे मागे मागे, इकडं उडतंय हे. सावकाश. तर माझा पसारा थोडासा असतो, सगळ्यांना माहीत आहे. काय झालं, झेप्टोवरून मागवले जिरे, माझ्याकडे नव्हते जिरे. आता हे वरण बनवते घरी. तर सगळ्यांनी या डाळबट्टी खायला.
तर असा भांड्यांचा पसारा आमचा ठरलेला असतो सकाळ सकाळी. आणि हे किचन आवरूनच जायचं, असं काही टाकून जाणार नाही. आणि आता कामाला जायची वेळ झालेली आहे, तर पटापटा मी कामाला जाऊन येते.
तर आमचे व्लॉग येत नाहीत असं सगळ्यांचं म्हणणं होतं, तर आम्हाला टाईम भेटत नाही आणि त्यामुळेच माझे व्लॉग व्हायरल होत नाही, कारण आम्ही डेली व्लॉग अपलोड करत नाही. तर हा असा असा मध्ये मध्ये करत असतो. हे बघ. आज आमच्या घरी बनतायत पुरणपोळ्या. तुम्ही म्हणाल काय सण आहे, तर काही सण वगैरे काही नाही आहे. तर अक्का आमच्यासाठी मस्तपैकी पुरणपोळ्या बनवत आहे, म्हणून पुरणपोळ्या आहेत, बाकी काही नाही. आणि तू काय खातोय? खोबरं. खोबरं चोर आहे पोरगं. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.